नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत भाकर. त्यासाठी हे पाणी गरम करायला ठेवलेले आहे. पाण्याला छान अशी उकळी आली. ज्वारीचं पीठ आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि उकळतं पाणी त्या पिठामध्ये टाकून छान असं अंदण लावून घ्यायचं पिठाला. आणि हे पहा, पाणी टाकत आहे पिठामध्ये. छान असं सर्व बाजूने पाणी लागेल असं भिजून घ्यायचं गरम पाण्याने. गरम पाण्यामुळे भाकर ही पचायला हलकी होते आणि छानपैकी चवीला लागते. आणि ही अंदण लावलेलं पीठ अशा साईडनं एका कोपऱ्याच्या ठेवायचं आणि इकडे गॅस चालू केलेला आहे, तवा ठेवून द्यायचा आहे. भाकरीसाठी खूप हाय पॉवरवरच आपल्याला भाकर करून घ्यायची असते. आणि हे पहा, थोडा वेळ पिठाला असं मुरू दिल्यानंतर पीठ थोडं गरम आहे, हाताला चटके लागत आहे, तर सर्व पीठ असं मळून घ्यायचं. कणके पोळीची कणिक जशी आपण मळतो तसंच सर्व पीठ असं मळून घ्यायचं हाताने, म्हणजे छान अशा भाकरी येईल. ज्या मुलींना किंवा नवीन सुनांना भाकरी येत नाही त्यांनी अशा प्रकारे भाकरी करून पहा, नक्कीच तुम्हाला छान अशा भाकरी येतील. आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे ज्यांना भाकरी येत नाही हातावरच्या. आणि पहा, छान अशी कणिक मी ज्वारीची अशी छान मळून घेत आहे आणि आपली पोळीची कणिक जशी असते तशी तिला मळून घेतलेली आहे. चुरल्यामुळे छान असा चिकटवा आलेला आहे तिला. आणि त्यामधला एक छोटासा गोळा घेऊन आपल्याला भाकर करायची आहे आणि ती पण पोळीपाटावर करायची आहे. सोपी पद्धत आहे नवीन मुलींसाठी, सुनांसाठी. अशा प्रकारे तुम्ही भाकरी करून पहा, नक्कीच तुम्हाला छान अशा भाकरी येईल. आणि कोणता पदार्थ जर आपल्याला छान जमत असेल तर उत्साह पण फार असतो आपल्याला की जमला बा म्हणून आता हा पदार्थ आपल्याला. आणि असा छोटासा गोळा हाताला झेपेल तेवढा घ्यायचा आणि पिठाच्या साहाय्याने आपल्याला भाकर पोळपाटावर लाटून घ्यायची आहे. पहा, थोडं पीठ टाकलेलं आहे आणि पोळी पाटावर भाकर अशी लाटून घेत आहे. भाकर ही जाडी किंवा बारीक हे तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवायची आहे. छान अशी भाकर लाटून झालेली आहे. गॅसचा पावर हायच ठेवायचा आणि वरून असं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे वरून अशी भाकर कोरडी पडणार नाही. आणि जास्त पावर असल्यामुळे गॅसचा भाकर एका साईडने पटकन शिजून येईल. आणि ही पहा, छान अशी आपली भाकरी खालून पण शिजून आलेली आहे आणि पलटून घेतलेली आहे. आता पलटवलेल्या बाजूनेच भाकर तव्यावर शिजून घ्यायची आहे, दुसऱ्या बाजूने टाकून नाही द्यायची. तव्यावरती आपल्याला अशी गॅसवर शिजून घ्यायची, म्हणजे तिला छान असा टंब असा फुगा येतो आणि भाकरीचा पापुद्रा किंवा आपल्या इकडे पोपडा म्हणतो आपण, तो निघतो. आणि छानपैकी अशा आपल्या सर्वच भाकरी मी करून घेत आहे. सोप्या पद्धतीने भाकरी आहे, करून पहा, नक्कीच तुम्हाला येईल. आणि पहा, सर्व भाकरीला असा गॅसवर ठेवल्यामुळे छान असा टंब फुगतात आणि छान वाटते आपल्या भाकरी चांगल्या बनल्या की. आणि हे पहा, अशा पद्धतीनेच बनवून पहा. आणि सर्व भाकरी मी अशाच पोळपाटावर बनवून घेतलेल्या आहे. आणि हे पहा, रेडी झालेले आहे आपल्या पाच भाकरी बनलेल्या आणि छान अशा बनलेल्या आहे. चवीला पण छान झाली मिठामुळे. आणि भाकरीचा पोपडा पहा कसा छान निघालेला आहे. सर्वच भाकरीचा निघालेला आहे असाच पोपडा. आणि करून पहा तुम्ही असा प्रकारे भाकरी, तुम्हाला नक्कीच येईल. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास लाईक करत जा, शेअर करा, कमेंट्स करा आणि धन्यवाद.